स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहीतच आहे आपण kerala trip करत आहे. केरळमधला आपला हा तिसरा दिवस आहे आणि आज आपण thekkady या एरियामधील Spice Grove या हॉटेलमध्ये थांबलो आहोत. ते हॉटेल कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते.
आज आपण आलो आहोत टेकडीमध्ये Spice Grove या हॉटेलमध्ये. आजूबाजूला गर्द झाडी होती. फक्त नारळाची किंवा केळीची झाडं नाही, तर इथे आंब्याची आणि फणसाची झाडेसुद्धा होती. हॉटेलमध्ये आतमध्ये आल्यावरती समोरच रिसेप्शन काउंटर होतं आणि त्याच्या उजव्या साईडला त्यांचं छोटंसं शॉप होतं, जिथे त्यांचे सगळे ट्रेडिशनल वस्तू मिळत होत्या, जसं की साडी, त्याचबरोबर शोपीस आणि बरचसं काही काही होतं. त्यानंतर ह्या साईडला त्यांचं एक बुक शेल्फ होतं, जिथे आपल्याला वेगवेगळ्या ऑथरचे बुक्स वाचायला मिळत होते. इथे बसायला बघा किती छान अरेंजमेंट केलेली आहे ना. इथे वेगवेगळ्या ऑथरचे बुक्स होते, हे बघूनच खूप छान वाटलं. म्हणजे अजूनही ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे. रूममध्ये आपलं सामान नेण्यात आलं. आपण रूम पाहूया.
आज आपण आलो आहोत केरळमधील thekkady या एरियावरती. तिथे आपण आहोत स्पाइस फ्लोर या हॉटेलमध्ये. ते हॉटेल कसं दिसतं आतून ते बघूया. तर बघा, इथून जे आहे ना हा पूर्ण सिटिंग एरिया आहे, म्हणजे आपण इथे बसू शकतो. त्यानंतर इकडे हे कबड आहे जिथे आपण सामान ठेवू शकतो. इथे फ्रीज आहे, मिनी फ्रीज, आणि त्यानंतर इथे लॉकर आहे. आपल्याला काय आपलं सामान ठेवायचं असेल तर आपण ठेवू शकतो.
त्यानंतर हे आहे वॉशरूम. वॉशरूममध्ये आपल्याला बेसिक किट असते, म्हणजे शॉवर जेल, शॅम्पू, त्याचबरोबर शॉवर कॅप हे सगळं होतं. इथे शॉवर एरिया होता.
इथे हेअर ड्राय सुद्धा दिलेला आहे. आणि हा मिरर बघा जवळचा. त्यानंतर ही आहे रूम, इथे बेड आहे, त्यानंतर इथे ड्रेसिंग टेबल आहे. त्यानंतर हॉटेलचे जे काय आपल्याला रिसेप्शनचे वगैरे नंबर असेल ते ह्यामध्ये दिलेले आहेत. इथे फोन आहे, हा लॅम्प आहे. त्यानंतर इथून बघा बाहेरचा सगळा व्ह्यू दिसतो, काय सुंदर व्ह्यू दिसतो बघा.
त्यानंतर ही आहे गॅलरी. गॅलरीमध्ये एक टेबल आणि दोन चेअर ठेवलेले आहे. त्याचबरोबर गॅलरीमधून हा समोरचा व्ह्यू बघा किती छान दिसत आहे ना.
आपण ज्या हॉटेलमध्ये आहोत त्याच्या बाहेरून हा बघा हा सीन दिसतोय, किती छान वाटत आहे ना. आणि पूर्ण थंड वातावरण आहे. विंडोवरती बघितलं असेल की कसे दव पडलेले आहेत.
हा आहे कॅन्टीन एरिया.
मग बसूया.
इथे ब्रेकफास्ट आहे, वॉटरमेलन, बिस्किट्स आहे, बनाना आहे. त्यानंतर इथे आहे बटर, जॅम, ब्रेड, कॉर्नफ्लेक्स आहे, चोको चिप्स आहेत. इथे hot milk, cold drink, cold milk, honey. त्यानंतर इथे ज्यूस आहे, फ्रेश ज्यूस आहे. त्यानंतर इथे आहे हेल्दी ज्यूस. इथे आहे इडली. त्यानंतर इथे आहे ब्रेड पकोडा, फ्रेंच फ्राईज. त्यानंतर इथे आहे उत्तप्पा, रवा उपमा, ग्रीन पीस करी. इथे आहे कोकोनट चटणी. इथे आहे सांबार आणि इथे आहे बॉईल एग. चहा आहे आणि इथे कॉफी आहे. तर हा आहे आजचा हॉटेलमधला ब्रेकफास्ट. आता आपण ब्रेकफास्ट, योक्षितचा इथे ब्रेकफास्ट चालू आहे आणि तो एलिफंट बनलाय, बनाना खातोय. ब्रेकफास्टमध्ये मी घेतला आहे ब्रेड, इडली, ब्रेड पकोडा, त्यानंतर हे आहेत पोटॅटो विंग्स, त्यानंतर इथे कोकोनट चटणी, सांबार आणि 2 बॉईल एग घेतलेले आहे. तर चला आपण टेस्ट करून बघूया. मस्त क्रिस्पी आहे. तर आता मी पटापट ब्रेकफास्ट करून घेते. इथे मी थोडेसे फ्रुट्स घेतले आहे. इथे नानकट आहे, चहा आणि हे कॉर्नफ्लेक्स घेतलेलं आहे. इथे स्विमिंग एरिया आहे, इथे स्विमिंग पूल आहे. बसायला सिटिंग एरिया आहे आणि हे आहे स्विमिंग पूल. आणि बघा हे दोघे जण चालले स्विमिंग पूल मध्ये. हॉटेलच्या 4th फ्लोअरवरती हा इंडोर प्ले एरिया आहे. तर इथे वेगवेगळे गेम्स आहेत. पहिल्यांदा जे आहे ते टेबल टेनिस आहे. इथे आपण टेबल टेनिस खेळू शकतो. जो योक्षित बघा एन्जॉय करत आहे फुटबॉल. त्यानंतर इकडे आहे तो चेस आहे आणि इथे आहे तो कॅरम आहे. वाव, योक्षित आणि डॅडी फुटबॉल खेळत आहेत. इथे आहे स्वीट कॉर्न सूप, त्यानंतर इथे आहे समोसा, गोबी मंचुरियन ड्राय, त्यानंतर इथे आहे पनीर बटर मसाला आणि दाल फ्राय.
इथे आहे राईस, प्लेन राईस आहे आणि इथे कर्ड ठेवलेला आहे. त्यानंतर इथे आहे व्हेज फ्राईड राईस, इथे आहे चपाती. त्यानंतर इथे आहे hot and sour chicken soup. त्यानंतर इथे आहे चिकन 65, इथे आहे चिली फिश. त्यानंतर हे आहे पिकलचं काउंटर, इथे आहे गुजबेरी पिकल. त्यानंतर इथे आहे लेमन पिकल आणि इथे आहे चिली पिकल. स्वीटमध्ये गुलाबजाम आणि आईस्क्रीम. योक्षितसाठी इथे मी चपाती आणि पनीरची भाजी घेतलेली आहे. त्यानंतर माझ्यासाठी इथे पास्ता, पापड, गोबी मंचुरियन, समोसा आणि इथे मी सूप घेतलेला आहे.
जेवून झाल्यानंतर स्वीट काहीतरी झालंच पाहिजे ना, मग डेझर्टमध्ये मी गुलाबजाम आणि आईस्क्रीम घेतलं होतं. तुम्हाला आजचा हॉटेलचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.